आज 9 मे 2025. आज इतकं पावसाने हजेरी लावली ना, तर कपडे बघा इकडं बाहेर एवढा पाऊस एकदम जोरात आला ना, म्हणजे आधी थोडं आभाळ भरलेलं वाटत होतं, पण वाटलंच नाही एवढं लवकर पाऊस येईल. सगळे कपडे काढून आतमध्ये आणून बघा हँगरच इथं आणून ठेवले. एवढा पाऊस येतो एवढा. आता मी तुम्हाला तर दाखवलं, आता थोडा कमी आहे, पण तरी पण वाऱ्याच्या वेगासोबत भरपूर बाल्कनी पूर्ण ओली झाली बघा. कांदे बिंदे ठेवलेले होते सगळे भिजून गेले, भांडे घासलेले होते ते पण भिजले, सगळे डस्टबिनमध्ये पाणी, सगळं पाणीच पाणी. आता हे नवीन बनवून घेतलेलं होतं, तर त्याच्यामधनं पण ते पहिल्याच पावसाने एवढं सगळीकडे पाणी पाणी करून टाकलं बघा. अजून चालू आहे, बारीक आहे अजून थोडा. श्लोक म्हणतो आमचा, पावसात सायकल खेळायला जाऊ काय. सगळ्यांना व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज बघा पहिला पाऊस आलाय, वातावरण एकदम छान झालंय. वाऱ्याच्या वेगासोबत पावसाने हजेरी लावली बघा आज. एकदम पाणी पाणी रोडला बघा किती पाणी आहे. झाड एकदम हिरवीगार झाले, एकदम शांत झाले झाड.
पावसाच्या पाण्याने, पावसामुळे वातावरण एकदम छान झालंय. कोणाकोणाच्या इकडं आज 9 मे 2025 पावसाची एंट्री झाली, त्यांनी सगळ्यांनी नक्की कमेंट करून सांगा. पावसामुळे माझा आवाज जरा तुम्हाला येतोय का नाही किंवा बारीक येतोय. <laughs> सगळे ज्याच्या त्याच्या घराच्या पुढून बघा पावसाचा आनंद घेतात. ते माणसाच्या घरामध्ये पाणी चाललंय वाटतं बघा. एकदम असं शार्प ह्याला घर असले ना मग का तर रस्ता पूर्ण भरून वाहतोय. दिसतंय का? क्लिअर आहे. पावसाने आज हजेरी लावली, एकदम गार थंड वातावरण झाले. वाऱ्याच्या वेगासोबत ढगांचा कडकडाट ह्याच्यासोबत पावसाने हजेरी लावली. पाऊस चालू झालाय सगळीकडे बघा कुठे कुठे आज पाऊस पडलाय 9 मे रोजी. सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
सायकल खेळू.
ते म्हणतात ना पहिल्या पावसामध्ये भिजल्यावर ते काही फोड बीड येत नाहीत असं काहीतरी म्हणते. कुठं चालला तू? तुला कुठं जायचंय?
सायकल खेळायला जाऊ.
सायकल असते का पावसात? पप्पाच्या पाया पडशील.
ना, जाऊ द्या ना थोडा वेळ.
कुठं जायचंय तुला? कुठं?
सायकल खेळा थोडा वेळ.
कशाला? पावसात सायकल असते
अरे नसते पण जाऊ दे ना.
का रे?
असं 2 मिनिटात, 2 मिनिट जाऊ.
तुला कसं वाटतं पाऊस आल्या?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय. आम्ही लय भारी खेळायचो पहिलं पाऊस आल्यावर, उड्या मारायचो पाण्यामध्ये.
काय मारायचो?
<laughs> नको
अरे.
मुलं पण खूप खुश. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसं वाटतं पाऊस आलाय? छान वाटतंय का? हा हा ना. चला, ह्यांना पण चांगलं वाटतंय पाऊस आलाय.